शाहिस्ते खानाने मराठ्यांच्या भूगोलाचा आणि गनिमी काव्याचा कधी विचारच केलेला दिसत नाही. पुण्यात आल्यापासून त्याला नाव घेण्याइतका फक्त एकच विजय मिळाला, तो चाकणवरचा. त्याने या विजयानंतर पूर्ण पाच महिने आराम केला. आपल्या छावणीतील सर्व बातम्या मराठी हेरांच्या मार्फत शिवाजी राजाला बिनचूक पोहोचत आहेत याची त्याला कल्पनाही नसावी. त्याने जानेवारी सोळाशे एकसष्ट मध्ये एक मोठी मोहीम कोकणातील मराठी प्रदेशावरती काढण्याचा आराखडा आखला. या मोहिमेचं सेनापती पद त्याने कार्तलब खान उझबेक या सरदाराकडे सोपवलं. हा खान घमेंडखोर होता. त्याच्याबरोबर अनेक सरदार नेमण्यात आले. त्यात सावित्रीबाई देशमुख उर्फ पंडिता रायबागन ही हुशार वऱ्हाडी सरदारीन होती. खानाच्या फौजेचा नक्की आकडा उपलब्ध नाहीये, पण तो पंधरा हजारांपेक्षा कमी नक्कीच नव्हता. शाहिस्ते खानाने या कार्तलब पेन, पनवेल, नागठाणे हा भाग जिंकवायचा हुकूम केला. पण हा कार्तलब असा अतिउत्साही म्हणजेच घमेंडकर होता की त्याने म्हटलं की हुजूर, नागेठणे, पेन, पनवेल तर मी काबीज करतोच, पण कोकणातील शिवाजीचे कल्याण भिवंडीपासून ते दक्षिणेकडे म्हणजेच महाडकडे असलेली सारी ठाणी आणि मुलूक मी कब्जा करतो. कार्तलब खानाच्या या साऱ्या आत्मविश्वासाचा आणि युद्ध तयारीचाही तपशील महाराजांना राजगडावरती अचूक पोहोचला. जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात तो पुण्याहून निघाला. आपण कुठे जाणार आहोत, आपला मार्ग कोणता, शिवाजी राजांचा तो मुलूक कसा आहे इत्यादी कोणतीही माहिती त्याने आपल्या हाताखालच्या सरदारांना सांगितली नाही. ही गोष्ट रायबागन या हुशार आणि शूर असलेल्या सरदारनीला आश्चर्याची वाटली. शिवाजी, सह्याद्री, मावळे, गनिमी कावा आणि कोकणी प्रदेश याची तिला चांगली जाण होती, पण तिने कार्तलबशी एका शब्दानेही चर्चा व वार्ता केली नाहीये. पण हा खान अंधारातच उडी मारतोय, नक्कीच आपलं डोकं फुटणार याचा त्याला आणि तिला लोणावळ्याजवळ पोचल्यावरती अंदाज आला. खानाने लोणावळ्यापासून खाली कोकणात उतरणारी आंबेनळीची वाट धरली. खानाचं सैन्य सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यामध्ये अगदी अनभिज्ञ म्हणजेच अडाणी होतं. आंबेनळीच्या पायथ्याशी चावणी नावाचं बारीकसं गाव होतं. त्याच परिसरात खान पोहोचला. चावणीपासून ऐन कोकणात जाणारी अरुंद वाट होती. गर्द जंगलातून आणि दोन्हीही बाजूला असलेल्या डोंगरातून ही वाट जात होती. ही वाट साडेचार कोस म्हणजेच पंधरा किलोमीटर अंतराची होती. खानानं या मार्गाने आपल्या सैन्याला चालण्याचा आदेश दिला. या वाटेचे नाव उंबरखिंड असं होतं. हा दिवस होता दोन फेब्रुवारी सोळाशे एकसष्ट. मोगली फौज त्या भयंकर वाटेने चालू लागली. त्यांना कल्पनाही नव्हती की पुढे काय वाढून ठेवलेलं आहे. पुढे या वाटेच्या पश्चिम टोकावरती एका टेकडावरती झाडी झुडपांमध्ये प्रत्यक्ष shivajimaharaj घोड्यावरती स्वार होऊन उभे होते आणि या पंधरा किलोमीटरच्या गर्द झाडीमध्ये कमीत कमी पाच हजार मावळे जागोजागी खाची कपारीमध्ये आणि झाडांच्या दाट फांद्यांवरती सशस्त्र लपून बसले होते. ही फौज वाघांच्या जाळीत मेंढरांनी शिरावं तशी चालली होती. शिवाजी राजांना या शत्रू चालीची खबर सतत समजत होती. त्यांच्या मनात कोवळी दया उपजली. ही सारी मोगली फौज आता टिप्पून मरणार हे नक्की होतं.
महाराजांना दया आली असावी ती त्या सावित्रीबाई रायबागांची. महाराजांनी आपल्या एका वकील वेगळ्या माहितीच्या वाटेने कारतलब खानाकडे पाठवला. खान नाचणी गावाजवळ म्हणजेच पूर्ण पिछाडीस होता. रायबागनही तिथेच होते. मराठी वकील खानाजवळ जाऊन पोहोचला. त्याने अदबीने खानाला महाराजांचा निरोप सांगितला. आपण चुकून आमच्या मुलखात आलेले दिसता, आपण अजूनही त्वरित माघारी निघून जावं, नाहीतर वेळ कठीण आहे, आमची विनंती ऐकावी. यावरती खानाला जरा रागच आला. त्याने जबाब दिला की मी काय निघून जायला आलोय का? कल्याण भिवंडीपासून सारं दख्खन कोकण काबीज करणार आहे मी. हे सारं वकील आणि तिथंच घोड्यावर असलेले रायबागन ऐकत होती. ती काहीही बोलत नव्हती. तिच्या डोळ्यांपुढे आत्ताच आकाश फाटलं होतं. खानाने वकिलाला असं फेटाळून लावलं. वकील आल्या वाट्याने महाराजांकडे गेला. त्याने त्या टेकडीवरती घोड्यावरती असलेल्या महाराजांना खानाचा बेईवाई जबाब सांगितला. दया करणारे महाराज आता संतापले होते आणि त्यांना त्या समोरच्या गर्द उंबरखिंडीत ठाई ठाई दबा धरून बसलेल्या मावळ्यांना आपल्या पद्धतीने इशारा महाराजांना पोचवायचा होता आणि महाराजांनी तो पोचवला. आणि एकदमच त्या हजारो मावळ्यांनी खालून चाललेल्या मोगल सैन्यावर बाणांचा आणि गोळ्यांचा मारा सुरू केला. मोगलांची क्षणात तिरपीट सुरू झाली. कोण कुठून हल्ला करतोय, कुठून बाण येत आहेत हे समजेना. गनिमी काव्याच्या हल्ल्याचा हा खास नमुना होता. अक्षरशः हल्ला कल्लोळ उडाला. मोगलांना धड कुठेही जाता येईना आणि मागेही येता येईना. तुडवा तुडव, चेंदामेंदी, आरोळ्या, किंकाळ्या यांनी उंबरखिंडीमध्ये हल्ला कल्लोळ माजला होता. याचं नाव होतं गनिमी कावा.